जेवढी आपली कृतीची कर्माची भावना तीव्र होत जाते तेवढं ते कर्म आपल्याला जास्त तीव्र फल द्यायला लागतं आणि त्या फलाची तीव्रता सिद्ध होण्याकरता तीव्र भावनेचा परिणाम जन्मांतराच्या फलश्रुतीमध्ये होतो. मध्यम भावनेचा परिणाम हा कालांतराने होणाऱ्या फलश्रुतीमध्ये होतो आणि अगदी सूक्ष्म भावनेचा परिणाम हा लगेच प्राप्त होणाऱ्या फलश्रुतीमध्ये होत असतो. कर्मातून प्राप्त होणारी फलश्रुती तात्काल होते, कालांतराने होते, जन्मांतराने होते. जन्मांतराने व्हायचं असेल तर भावना तीव्र लागते, कालांतराने व्हायची असेल तर भावना मध्यम लागते आणि तत्काल व्हायची असेल तर भावना अत्यंत सूक्ष्म, कोमल आणि तात्पुरती असावी लागते. तात्पुरत्या भावनेचा परिणाम लगेच आहे, मध्यम भावनेचा परिणाम कालांतराने आणि तीव्रतर भावनेचा, कर्माच्या मागच्या भावनेचा बोलतोय आम्ही, तीव्रतर भावनेचा परिणाम जन्मांतराने होतो आहे. म्हणून जेव्हा नामदेवराय असं म्हणतात की जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली, हे जन्मोजन्मी बहुपुण्य करताना पांडुरंगाची प्राप्ती व्हावी ही भावना तीव्र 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 होत गेली तेव्हा जन्मांतराने मला त्याचं फल मिळालं, हे नामदेवराय बोलून दाखवतात. म्हणजे जाऊ द्या, भेटला तर भेटू दे, नाही राहिलं या जन्मात नाही का पुढच्या जन्मी बघू, अशा भावनेने परमात्मा आपल्याला जन्मांतराने प्राप्त होत नाही. प्रत्येक जन्मी आपल्याला त्याच तीव्रतेनं, तद अधिक तीव्रतेनं प्रयत्न करावे लागतात, तेव्हा मग बहु जन्मोजन्मी पुण्य केल्यानंतर आम्हाला पांडुरंगाची कृपा प्राप्त करून घेता येते. हे माणसाचं बोलणं नाही, हे नामदेवरायांचं बोलणं आहे, हे लक्षात घ्या. नामदेवराय हे बोलतात. ज्ञानोबारायांनी वर्णन करताना असंच सांगितलं, जन्मोजन्मीच्या सायासी विठ्ठल लाधला पुंडलिकासी, पूर्व पुण्य केले वो माये, विटे लाधले या विठोबाचे पाय. आता मागे आम्ही पाप केलं, पूर्वजन्मी पाप केले, ते बहु विस्तारिले असं आपण नेहमी म्हणतो की नाही? किंवा नामदेवराय जसं म्हणतात, ज्ञानोबाराय जसं म्हणतात, तसं एखादं कर्म करताना पुंडलिक रायाची कृती, त्या कृतीपेक्षा पुंडलिक रायाच्या अंतःकरणातल्या भावनांची तीव्रता जर लक्षात घेतली तर जन्मोजन्मीच्या सायासी या शब्दाचं अर्थ महत्त्व आपल्याला कळेल. म्हणून जन्मांतरानं जेव्हा आपल्याला एखाद्या कर्माचं फल मिळतं तेव्हा तिथं भावनांची तीव्रता लक्षात घेतली पाहिजे. अशा म्हणजे चांगल्या कामाच्या बाबतीत बोलतो. अधिकाधिक चांगलं फल प्राप्त व्हायचं असेल तर अधिकाधिक, म्हणून आपण पहिल्या दुसऱ्या दिवशीच एक म्हण सांगितली होती हिंदीतली, नेकी कर और कुएं में डाल. चांगलं करायचं आणि माणसाने विसरून जायचं, वाईट करायचं आणि लक्षात ठेवायचं, असं आहे. वाईट करायचं, लक्षात ठेवायचं, आपल्याकडून दोष घडलाय, आपल्याकडून चूक झालेली आहे, हे कायम लक्षात असलं पाहिजे. ते याच संबंधामध्ये असं एक चिंतन आहे पहा. माणसाला सगळंच लक्षात ठेवता येत नाही आणि माणसाला सगळंच विसरता येत नाही. काही लक्षात राहतं, काही विसरून जातं. सगळंच लक्षात ठेवण्याचं ताकद नाही, सगळंच विसरणे शक्य नाही. काही काही लक्षात राहतं, काही काही विसरून जातं. मग असं जर होत असेल तर काय लक्षात ठेवावं आणि काय विसरून जावं याच्याकरता थोडं चांगलं मार्गदर्शन आपल्याला संतांनी केलेलं दिसून येतं. ते म्हणतात सगळंच लक्षात ठेवता येत नाही ना, ठेवू नका, दोनच गोष्टी लक्षात ठेवा. सगळंच विसरता येत नाही ना, चिंता करू नका, दोनच गोष्टी विसरा. काय लक्षात ठेवायचं आणि काय विसरायचं, दोन गोष्टी लक्षात ठेवा, दोन गोष्टी विसरून जा. काय लक्षात ठेवायचं आणि काय विसरायचं, लक्षात ठेवण्याच्या दोन गोष्टी काय? देवाचं नाव कधीच विसरायचं नाही, कायम लक्षात ठेवायचं, प्रयत्न करून लक्षात ठेवायचं, लक्षात ठेवली जाणारी पहिली गोष्ट. आणि दुसरं काय लक्षात ठेवायचं, लोकांनी आपल्यावर जर काही उपकार केले असतील तर ते कायम लक्षात ठेवायचे. देवाचं नाव आणि लोकांनी आपल्यावर केलेले उपकार कायम लक्षात ठेवायचे. आणि दोन गोष्टी विसरून जायच्या. काय? आपण लोकांवर केलेले उपकार लगेच विसरून जायचे आणि लोकांनी आपल्यावर केलेले अपकार लगेच विसरून जायचे. लोकांनी केलेले अपकार विसरायचे, आपण लोकांवर केलेले उपकार विसरायचे. हे विसरून जायचं, जीवनात आनंद प्राप्त होईल. आणि काय लक्षात ठेवायचं? देवाचं नाव लक्षात ठेवायचं आणि लोकांनी आपल्याला केलेली मदत कायम लक्षात ठेवायची, ते उपकार कायम लक्षात ठेवायचे. जीवनाची धन्यता आहे, त्याच्यामध्ये जीवन आपलं यशस्वी होईल, पारमार्थिक होईल, याच्याकरता हे सांगितलं गेलं.